यशाला सीमाच नसते, तर जिद्द आणि मेहनत असेल तर ग्रामीण भागातूनही राष्ट्रीय पातळीवर इतिहास घडविता येतो. होय, असाच प्रेरणादायी इतिहास रचला आहे यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील डोंगरगावचा मुलगा महेश सुनील नेमाडे यांनी. औद्योगिक प्रशिक्षण संस्था यवतमाळचा हा विद्यार्थी देशभरात पहिला क्रमांक मिळवत भारताचा सर्वोत्तम इलेक्ट्रिशियन विद्यार्थी ठरला आहे. त्याच्या या अभूतपूर्व यशाचा सन्मान स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्ली येथे करण्यात आला आहे. गरीब शेतमजूर कुटुंबातील या मुलाने आपल्या परिश्रमाने केवळ यवतमाळच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे नाव अभिमानाने उंचावले आहे.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था यवतमाळ येथील एनसीव्हीटी इलेक्ट्रिशियन ट्रेडचा विद्यार्थी महेश सुनील नेमाडे यांनी अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये देशात पहिला क्रमांक मिळवला आहे. देशभरातील हजारो विद्यार्थ्यांमध्ये महेशने अव्वल स्थान पटकावून यवतमाळ जिल्ह्याला राष्ट्रीय दर्जावर गौरव मिळवून दिला आहे. दिल्ली येथे आयोजित भव्य सन्मान समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महेश नेमाडे यांना विशेष ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या समारंभाला कौशल्य विकास मंत्रालयाचे अधिकारी, देशभरातील नामांकित प्रशिक्षण संस्थांचे प्रमुख तसेच विविध राज्यातील विजेते विद्यार्थी उपस्थित होते. महेश नेमाडे हे यवतमाळ जिल्ह्यातील डोंगरगाव, तालुका महागाव येथील रहिवासी असून त्यांचे शिक्षण पुसद येथे झाले आहे. शेतमजुरी करणाऱ्या अत्यंत साध्या कुटुंबातील हा तरुण जिद्द, परिश्रम आणि आत्मविश्वासाच्या जोरावर आज देशात पहिला आला आहे. त्याच्या या यशाबद्दल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, I T I यवतमाळचे प्राचार्य, शिक्षक वृंद तसेच सहाध्यांनी महेशचे मनपूर्वक अभिनंदन केले. महेश म्हणतो, मी आज ज्या ठिकाणी पोहोचलोय त्यासाठी माझ्या आई वडिलांच्या संघर्षाचा, शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा आणि स्वतःच्या मेहनतीचा मोठा वाटा आहे. त्याच्या या यशामुळे आज यवतमाळ जिल्ह्याचा अभिमान संपूर्ण देशभर दुमदुमत आहे.
यवतमाळच्या मातीतला महेश नेमाडे आज संपूर्ण देशासाठी प्रेरणास्त्रोत ठरला आहे. गरीब शेतकरी कुटुंबातून आलेल्या या तरुणाने दाखवून दिलं की संधी जर मिळाली तर ग्रामीण भागातही चमकू शकतो. महेशच्या या अविस्मरणीय यशासाठी सिटी न्यूज परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. यवतमाळचा हा भारताचा पहिला इलेक्ट्रिशियन देशभरातील युवकांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ ठरेल.